नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farm मध्ये. आज आपण आलो आहोत कोकम काढायला. तुम्ही मागे बघू शकता केवढं मोठं कोकमीचं झाड आहे. ह्याच्यावरती आपण आता कोकम काढलेले आहेत आणि बघा इकडे दुसरं झाड आहे, त्याच्यावरती आता आपण कोकम काढणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो वरती. तर हे बघा, आपण आता झाडावर चढलो आहे वरती, तुम्हाला दाखवतो किती कोकम आहेत ते. हे बघा वरपर्यंत कसे कोकम आहेत तुम्ही बघू शकता. झाडावर संपूर्ण लाल झालेत. आता मित्रांनो खूप पिकलेत कोकम खूप. आणि बघा आता ह्याच्या आपण ह्या मोठ्या कोकमीवरचे आता कोकम काढले होते. आता आपण तिच्या बाजूला दुसरी कोकम आहे तिच्यावरती चढलो आहे. तर मित्रांनो कोकणातली हीच मजा आहे. कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा.